28 तारखेला राष्ट्रीय लोकशाही अदालतीचं महापालिकेनं मागील महिन्यापासूनच नियोजन केलेलं आहे. यावेळेस महापालिकेनं जवळपास 18,000 नागरिकांना, जवळपास पर झोन 3,000 असे नागरिक धरून 18,000ांना नोटीस देण्याचं ठरलं होतं. महापालिकेने या 18,000पैकी 13,557 नागरिकांना नोटिसा दिल्या आहेत. महापालिकेच्या पुराचं सर्वे करत असल्यामुळं बाकीच्या नोटिसा जाऊ शकल्या नाही, पण महापालिकेनं 13,557 नोटिसा दिलेल्या आहेत. On an average per zone 2,000 ते 2,500 याप्रमाणे नोटीस वाटण्यात आलेले आहे आणि या 13,557चं टार्गेट जवळपास 8 कोटी 71 लाखाचं महापालिकेने ठेवलेलं आहे. आतापर्यंत ह्या ज्या नोटिसा दिलेल्या आहेत, महापालिकेने हे ज्या नोटिसा दिल्या आहेत ह्या नागरिकांना आतापर्यंत ह्या नोटिसा देण्यात आल्या नव्हत्या. ह्या नागरिकांना ज्या नोटिसा दिलेल्या आहेत ह्या प्रथम त्यांना देण्यात आल्या आहेत. त्याच्यामुळं आज नागरिकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे. 2 वाजेपर्यंतच महापालिकेला जवळपास 2.5 कोटीचं वसुली झालेलं आहे आणि असाच जर हा फ्लो जर राहिला तर महापालिका 100% जवळपास 5 ते 6 कोटीपर्यंत सायंकाळपर्यंत वसुली करत अशी महापालिकेची धारणा आहे.